छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म म्हटलं की आपल्याला लगेच आठवतं ते शहाजी राजांचं वैभव, मोठेपणा आणि ताकद. पण जरा थांबा, खरंच शिवाजी महाराज सोन्याच्या पाळण्यात जन्मले होते का? की त्यांच्या जन्माच्या वेळी महाराष्ट्र स्वतःच मृत्यूशी झुंज देत होता? चला, याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. शिवाजी महाराज जन्माला येण्याआधीची परिस्थिती अत्यंत भयावह होती. शहाजीराजे निजामशाहीकडून लढत होते. मुघलांशी मोठं युद्ध झालं आणि त्या युद्धात शहाजीराजांचा पराभव झाला. पराभवानंतर काय झालं? मुघल सैन्य शहाजीराजांच्या मागे लागलं आणि या पाठलागात शहाजीराजांसोबत होते त्यांचे थोरले पुत्र संभाजीराजे आणि सोबत होत्या जिजामाता, ज्या त्यावेळी 7 महिन्यांच्या गरोदर होत्या. घोड्यावरचा प्रवास, शत्रूचा पाठलाग आणि गर्भातील बाळ, जिजाऊंना ही दगदग सहन झाली नाही आणि त्यांच्या पोटात तीव्र वेदना चालू झाल्या. त्या क्षणी शहाजीराजांसमोर एकच पर्याय उरला होता. जड अंतकरणाने श्रीनिवासरावांच्या मदतीने जिजाऊंना शिवनेरी किल्ल्यावर सुरक्षित ठेवणं. आणि इथे सुरू होतो शिवजन्माचा खरा संघर्ष. त्या काळात म्हणजेच 1627 ते 1630 दरम्यान महाराष्ट्रात भयंकर दुष्काळ पडला होता. लोक गाव सोडून पळत होते, जनावरं मरून पडत होती, आकाशात गिधडं फिरत होती. इतकी बिकट परिस्थिती होती की मुठभर धान्यासाठी सोनं देण्याची वेळ आली होती. याच काळात शिवनेरी किल्ल्यावर जिजामाता एकट्या होत्या. शहाजीराजे युद्धात गुंतलेले होते. जिजाऊ आजारी पडल्या, पण त्यांची श्रद्धा अढळ होती. शिवनेरीवर शिवाई मातेच्या मंदिरात त्या तासन तास बसून एकच प्रार्थना करायच्या, माझ्या पोटी पुत्र दे, जो या अन्यायाच्या चक्राला तोडेल आणि स्वराज्य उभं करेल. आणि अखेर 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी किल्ल्यावर त्या भयावह परिस्थितीत एक तेजस्वी बालक जन्माला आलं, छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून लक्षात ठेवा, शिवाजी महाराज वैभवात जन्मले नव्हते, त्यांनी वैभव निर्माण केलं. ते सत्तेच्या सावलीत वाढलेले नव्हते, ते संघर्षाच्या आगीत घडले. आणि म्हणूनच शिवाजी महाराज हे केवळ राजा नव्हते, तर ते या मातीचं उत्तर होते. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनेलला सबस्क्राईबही करा. जय शिवराय, जय जिजाऊ.